जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढलेला होता. या मोर्चा काढलेल्या शेतकऱ्यांना आतमध्ये प्रवेश दिला जात नसल्यानं ते सगळेच संतप्त झाले आणि संतप्त झालेल्या बच्चू कडूंनी पोलिसांना न जुमानता थेट जिल्हाधिकारी कार्यालयाचं मुख्य प्रवेशद्वार तोडून प्रवेश केलाय. विविध मागण्यांसाठी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि मोर्चानंतर सभा पार पडली. यानंतर निवेदन देण्यासाठी शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचले. मात्र निवेदन घेण्यासाठी जिल्हाधिकारी न आल्यानं हे सगळेच आंदोलक आक्रमक झाले. Bachhu Kadu देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते आणि त्यानंतर संतप्त Bachhu Kadu यांनी या कार्यालयाचं मुख्य प्रवेशद्वार तोडलं आणि त्यानंतर या सगळ्यांनी या कार्यालयामध्ये प्रवेश केला.
शेतकऱ्याची अवस्था अशी आहे, जसा जंगलातला वाघ असतो ना, तो हरणाले खाऊन टाकतं, बडी मछली छोटी मछली को खाता है, तशी अवस्था आहे आज आमची शेतकऱ्याची. म्हणजे शेतकऱ्याला कलेक्टर ऑफिसमध्ये याच्यापासूनही बंधनं आहे, त्याच्यासाठी हाणीमारी करणारा पोलीस करत असेल तो तो निषेध आहे, हे चांगलं नाही आहे. काय हरकत होतं कलेक्टरनं इथं यायले?
Zee 24 Taas.